G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ॲडव्होकेट तातेराव देशमुख डोंगरकडेकर यांच्या प्रयत्नाला यश. मोटरसायकल अपघातातील मयताच्या वारसांना एकोणऐंशी लाख पन्नास हजार रुपये इन्शुरन्स कंपनीतर्फे मिळाली रक्कम. ॲडव्होकेट तातेराव देशमुख डोंगरकडेकर यांचे सर्वत्र कौतुक. कळमनुरी तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तातेराव देशमुख डोंगरकडेकर यांनी मयताच्या वारसांना एकोणऐंशी लाख पन्नास हजार रुपयेचा मोबदला मिळवून दिला आहे. त्यामुळे मयताच्या वारसांना मोठा दिलासा व आधार मिळाला आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वाई ते वसमत रोड, शिरड शहापूर येथील विठ्ठल रामकिशन मनाळकर यांचा मोटरसायकलवर व ट्रॅक्टरच्या अपघातात मृत्यू झाला होता. सदर अपघातात मृत्यू पावलेले विठ्ठल मनाकर यांचे वारसामार्फत ॲडव्होकेट तातेराव पुंडलिकराव देशमुख डोंगर कडेकर यांनी मोटर अपघातात दावा प्राधिकरण वसमत यांच्या न्यायालयात मयतास धडक देणारे ट्रॅक्टरचे मालक व ओरिएंटल विमा कंपनी यांच्या विरुद्ध अपघात नुकसान भरपाई मिळावी म्हणून दावा दाखल केला होता. सदर प्रकरणात त्वरित न्याय मिळवण्यासाठी अर्जदाराचे वकील तातेराव देशमुख यांनी छत्रपती संभाजीनगर तसेच दिल्ली येथे जाऊन विमा कंपनीचे अधिकारी यांना वेळोवेळी भेटून मयताच्या वारसांना लवकरात लवकर त्यांच्या वारसांना मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले. सदर प्रकरणात मध्यस्थी केंद्रामार्फत दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यस्थी करून कायमचा वाद मिटवला व दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथील ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये अर्जदारांना एकोणऐंशी लाख पन्नास हजार रुपयांचा धनादेश दिला आहे. धनादेश देतेवेळी नांदेड येथील शाखेचे अधिकारी रितेश बटलवार यांच्या हस्ते मयताची वारसांना धनादेश देण्यात आला आहे. धनादेश देते वेळेस ॲडव्होकेट गोरे, गंगाधर आडकिने, संजय पंडित उपस्थित होते. सदर प्रकरणात ॲडव्होकेट तातेराव देशमुख डोंगर कडेकर व अर्जदारांना ॲडव्होकेट सुरेश शिंदे व ओरिएंटल विमा कंपनीचे श्री विनोद इंगळे, उपमहाप्रबंधक नागपूर, श्री सचिन वारे, श्री अमित चिरडे, छत्रपती संभाजीनगर विमा कंपनीचे वकील ॲडव्होकेट अभय गिरगावकर यांनी नुकसान भरपाई मिळवण्यास सहकार्य केले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
दिनांक सहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वाई वसमत रोडवर शिरडशहापूर येथील रहिवासी विठ्ठल लक्ष्मणराव मनाळकर यांचा ट्रॅक्टर व मोटरसायकलचा अपघात झाला होता. त्याबद्दल आम्ही अ, मोटर अपघातामध्ये अ, नुकसान भरपाई मिळवण्यासाठी विद्यमान अ, वसमत येथील न्यायालयामध्ये नुकसान भरपाईसाठी दावा दाखल केला होता. ते दावा एक कोटीचा दावा दाखल केला होता. त्यामध्ये आम्ही अ, पाठपुरावा करून आणि कोर्टाच्या मध्यस्थीमार्फत सदर प्रकरण कसं लवकरात लवकर निकाली काढून पक्षकाराला वेळेच्या आत किंवा त्यांना जेव्हा गरज आहे तेव्हा पैशाची गरज आहे तेव्हा ते निकाली काढण्यासाठी आम्ही मुंबई, औरंगाबाद ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या ऑफिस व दिल्ली येथे वेळोवेळी जाऊन पाठपुरावा करून त्याबद्दल जे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असतील त्यांना प्रत्येक वेळेस पाठपुरावा करून आम्ही त्याची पूर्तता केली. त्यामध्ये कंपनीने आम्हाला एकोणऐंशी लाख पन्नास हजाराचा अ, सदरचं प्रकरण अ, मध्यस्थी केंद्रामार्फत अ, निकाली काढलेला आहे. आणि त्यानंतर <clears throat> सदरच्या अ, प्रकरणा निकाली काढण्यासाठी इन्शुरन्स कंपनीचे अ, मॅनेजर चेरले साहेब व नागपूरचे इंगळे साहेब यांनी सदर प्रकरणात खूप चांगल्या मोलाचं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि या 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 परिस्थितीत मी एकच सर्व जनतेस सांगू इच्छितो की प्रत्येकाने प्रत्येक सर्व वाहनांचे, मोटरसायकल असो, फोर व्हीलर असो, त्याचा इन्शुरन्स काढणं अ, फार गरजेचं आहे. कारण एकोणऐंशी लाख रुपये जर इन्शुरन्स नसेल तर कोणताही व्यक्ती स्वतःच्या खिशातून देऊ शकत नाही. त्यामुळं इन्शुरन्स फार महत्त्वाचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जिद्द आणि चिकाटी जर वकिलांनी जर ठेवली आणि वेळोवेळी जर पाठपुरावा केला, निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. बस एवढे होऊन बोलत संपवतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.